बघा मुंबईवरनं ना बोचका अत्तर होतं वाहून नेला.
हा बघा.
हो का इकडं
दाखव का मिले.
हो का नाही मिला नारळ असं वाटतं.
ए, नको ए. राहू दे.
तर मित्रांनो ना त्याच्यात नारळ कोणीतरी अंगावरनं बिंगावरनं काढून टाकलेला आता.
नको उगा तरी मागे लागायचं.
हो का. तर मित्रांनो ना आपल्या पिल्ला का ना पायाक लागला, दाखव पायाक लागला इकडे. तर बाम लावूया थोडंसं,
पंख खुले नको रे.
बाम लावूया. तर मित्रांनो फायनली आपली गाडी मस्तपैकी चकाचक धुवून झालेली आहे. हे बघा. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो शुभ दुपार. दुपारच्या वाजले पावणे एक झालो असतात. तर विहिरीवरती आहे कारण आपल्या आपली गाडी धुवची आहे. हे बघा स्वप्न सुंदर आहे आपली गाडी स्प्लेंडर. तर बावड्यावरील आहे विहिरीवरती बघा पाठीमागे विहीर आहे. तर दुपारचा ऊन एकदम खतरनाक लागतात. तर इकडे मस्तपैकी थंडावा मस्तपैकी. तर मस्तपैकी गाडी धुवूया आता. तर मित्रांनो कामावरनं लवकर येले ना तर भरपूर दिवस म्हटलं गाडी आपली धुवूची आहे. तर थोडासा गाडीचं काम बिम पण मस्तपैकी केला. तर गाडी आता कंडिशनमध्ये झाली आहे. तर आता मस्तपैकी धुते आणि थोडी चकाचक करते. तर मित्रांनो तुमका नंतर भेटूया. तर तुमका आता विहीर दाखवते बघा आपली. तर ही बघा आपली ही आपली झाडं आहेत नारळाची आणि पोपळी बिपळीची आहेत, पेरू बिरूची पण आहेत तिकडे. तरी आपली गाडी तर काढणा बिडणा घेऊन इलय. पाणी बघा एक नंबर. अजून यावर्षी भरपूर पाणी आहे नाही, कारण आता नळाचं पाणी येईल ना त्याच्यामुळे विहिरीत भरपूर पाणी आहे, नाहीतर कमी होता या ह्या टाईम ह्या सीझन का. तर चला मस्तपैकी पटापट आता गाडी आपली धुवूया. तर मित्रांनो तुमका नंतर भेटूया, गाडी धुते पटापट. तर मित्रांनो फायनली आपली गाडी मस्तपैकी चकाचक धुवून झालेली आहे. हे बघा.
तर मित्रांनो आपली गाडी मस्तपैकी धुवून झालेली आहे आता, तर जाऊया घरी. तर घरी नाही गेल्यानंतर जेवूया मस्तपैकी, त्याच्यानंतर बघूया दुसरं प्लॅन काय होता काय. तर चला मित्रांनो नंतर भेटूया. मित्रांनो शुभ संध्याकाळ. गाडी धुतल्यानंतर येऊन घरी झोपलो आहे, तो डायरेक्ट सहा वाजताच उठलं आहे. तर शुभ संध्याकाळ. तर आता मस्तपैकी चाय पिऊया आहे बघा, ब्लॅक टी. मित्रांनो चाय पिऊ केव्हा. तर मित्रांनो चाय पिऊया, नंतर भेटूया तुमका. मित्रांनो सारू म्हणा कोंबडी आमच्या हरवल्या आणि ते बघा तिकडे इकडे कोंबड्या, सारू म्हणता हरवल्या. तर चला कोंबड्या का घरी नेऊया, लई फिरली. तर ही बघा आपली कोंबडी, दोन पिल्लं आणि इकडे कोंबड्या. चला आता घरी. चल. तरी बघा मित्रांनो पांढरा पिल्लू थोडा लंगाडता, कशामुळे काय सांगता येत नाही, बघूया नंतर.
थांबला.
तर मित्रांनो ना आपल्या पिल्ला का ना पायाक लागला, दाखव पायाक लागला इकडे. तर बाम लावूया थोडंसं,
पंखा खुलू नको रे.
बाम लावूया त्या पायाक. तर मित्रांनो आपली कोंबडी टाकून झालेली आहेत. तर मी चाललो आता दांड्यावर. तर बघूया ओमकारने तिकडे गेलो हा, पुढे गेलो हा. तर माका फोन केला म्हणून ते वाटणा येऊक सांगितलं नाही. तर आपल्या गाडीत पेट्रोल नाही, त्याच्यामुळे पेट्रोल घेतलं आहे आपली गाडी. तर पेट्रोल टाकूया आणि जाऊया. चला तर तुमका डायरेक्ट भेटूया ओमकार आणि अत्तर्व जिकडे असतील तिकडे. तर मित्रांनो फायनली आम्ही दांड्यावर इलो. तर ओमकारा तिकडे अत्तर्वा पुढे गेलो. तर आपली गँग गेलेली आहे दांड्यावर. तर बघूया अत्तर्वा का फोटो बिटो काढूचे होते, तर जरा लेटच झाला.
दांडे बी
व्यवस्थित काढ रे फोटो बिटो. पब्लिक काय दिसत नाही ना कोण जास्त. रान कोंबडो बोंबाट्टा
खंय तो
होय अरे पलीकडच्या ह्याच्यात असा.
बाबा तिकडे जा, पलीकडे जा.
मित्रांनो तिकडे ना रान कोंबडो बोंबाट्टा स्पष्ट ऐकू घेता बोंबाट्टा तो. अंतर लांब हा तरी पण ऐकू घेता मस्तपैकी बोंबाट्टा, तुमका पण ऐकू घेता असा. तर चला जाऊया हो का. तर मित्रांनो पाठीमागे तुमका दिसता ना बघा इकडे तो विजयदुर्ग किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला. तर पुढे गेल्यावरती तुमका दाखवते मी.
तर इकडे बघा फोटो शूटिंग चालू आहे. अत्तर ओमकाराचे फोटो काढता. हा बघा एकच नंबर असा वातावरण आणि सीन दिसतंय बघा, एक खतरनाक वाटतंय बघा. तर बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्लो, विजयदुर्ग किल्लो आहे इकडे. तर मित्रांनो इकडचं सीन बघा एकच नंबर वाटता. सुरूची झाडं आहेत हे बघा. तर पहिली नव्हती इकडं, तर आत्ताच दोन दोन तीन वर्ष झाली असतील, कमीच असतील, दोन वर्षाचे पकडा. तर इकडे बघा दोन वर्षातच कसली खतरनाक ब झाडा लावला नाही, एक नंबर वाटता. आता इकडचा सीन बघा खतरनाक वाटता. तर मित्रांनो बघा पाणी भरती या, भरपूर भरला, अजून भरात पाणी, इकडच पर्यंत येत पाणी. तर पब्लिक तिकडे पुढे आ, वरवा बिरवा पण चरतात. तर मित्रांनो संध्याकाळचा इकडे फिरो का जरा बरा वाटता, मस्त एकच नंबर वाटता. काय वाटतं ओंकार इकडे फिरो का संध्याकाळचा?
तर एक नंबरच वाटत.
मजा येते ना? आपल्या जवळ होतो ना असो एखादो बीच
मजा मजा. ते पण आपल्या लय जवळ आहे.
जवळच आहे मित्रांनो, पण येऊ टाईम नाही भेटत कामामुळे, कारण सकाळी कामाक जातो डायरेक्ट संध्याकाळी येतात. तर आज घरी होता तर म्हटलं जाऊया इकडे जरा फिरून यावं मस्तपैकी.
आबो बोचका सर्वाचा.
मित्रांनो बघा मुंबईवरनं ना बोचका अत्तर होता वाहून नेला.
हा बघा, दाखव का मिले.
हो बघा इकडं, हो का नाही मला नारळ असं वाटतं.
ए, नको ए, राहू दे.
तर मित्रांनो ना त्याच्यात नारळ कोणीतरी अंगावरनं बिंगावरनं काढून टाकलेला आता.
नको, उगा तरी मागे लागायचं.
हो का. तर कोकणात तर तुमका माहितीच असा, असला लय काय ना काय चालता, जाम बेकार कोकणी माणसं म्हणजे. तर मस्त वाटतं इकडे वातावरण बघा एकच नंबर आहे. तर चला मंडळी आता आम्ही चाललो घरी. बघा आपली मंडळी मस्तपैकी बरा वाटला संध्याकाळचं इकडे फिरून. तर आत्ता घरी चाललो, तर चला नंतर भेटू तुमका घरी गेल्यावरती. तर मित्रांनो फायनली आम्ही लाव सड्यावरती बघा, धारेवर आमच्या. तर चला मित्रांनो व्हिडिओचा एंड करून टाकूया. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.